आज प्र
प्रचारंभाचा प्रचाराचा शुभारंभ झाला आहे. आपण माढ्याच्या विकासाबद्दल बोललेला आहात, काय विजन माढ्याचं असणार आहे?
आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि या प्रचाराच्या शुभारंभानिमित्त मी या ठिकाणी या सर्व भागातून आलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांचा जो शुभारंभाचा कार्यक्रम होता त्यामध्ये सगळ्यांना, विशेषतः युवकांच्या बाबतीत या भागातील रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून काय विचार आहेत ते सांगितले मी सगळ्यांना. त्याच पद्धतीने मूळ प्रश्न आहे तो पाण्याचा. कृष्णा भीमा स्थिरीकरणच्या अनुषंगाने फलटण असेल, माण असेल, सांगोला असेल, खटाव असेल, करमाळा असेल, माढा असेल, माळशिरस असेल, इथले प्रलंबित प्रोजेक्ट्स आणि त्या प्रोजेक्ट अंतर्गत न येणारे प्रोजेक्ट्स कृष्णा भीमा स्थिरीकरणाखाली कसे येतील आणि त्याचा पाठपुरावा मी कशा पद्धतीने करणार आहे हे कार्यकर्त्यांना सांगितलं.
ज्या उमेदवाराला आपण एक लाखाचं मताधिक्य दिलं त्यांना आपल्याला आज डिपॉझिट जप्त करा अशी टीका सोलापूरमध्ये केलेली आहे, त्याला काय
उद्या आपण
उत्तर आहे.
उत्तर असणार आहे?
शुभेच्छा आल्या.
त्यांनी बोलताना असं पण म्हटले की गद्दार आहेत, एका रात्रीत त्यांनी पक्ष बदलला.
भैयासाहेब उद्या तुम्ही
दोन हजार एकोणीसला
एकोणीसला
बरोबर आहे ना?
हम्म.
ते काय होते ते काय होते मी निदान लोकशाही प्रक्रियेमध्ये अकलूजचा उपसरपंच, सरपंच, माळशिरस तालुक्याचा पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सदस्य,
त्यांनी पक्ष हां पक्षनेता.
पक्षनेता असं टप्प्याटप्प्याने गेलोय आणि वेगळ्या वेगळ्या मतदारसंघातून आलोय. नुसतं अकलूजमधनं निवडून नाही आलो, बाहेर जाऊन उभा राहून निवडून आलोय. त्यांनी मागचा प्रवास काय केलाय का कधी आयुष्यात? डायरेक्ट खासदार झाले ना माळशिरस तालुक्याच्या जीवावरती. त्यांनी विचार करावा.
भैयासाहेब
पायाखालची वाळू घसरायला लागली म्हणून असे आरोप करतात किंवा अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य केले जाते त्यांच्याकडनं.
शुभेच्छा सगळ्या वक्तव्यांसाठी. मी फक्त विकासावर बोलीन अख्खं इलेक्शनभर.
भैयासाहेब उद्या तुम्ही अ, उत्तम जानकर यांना घेऊन शरद पवार यांकडे म्हणजे त्यांची भेट होणार आहे असं एक समजतंय उद्या.
नाही, तसं काय नाही. तर मला साहेबांनी सेपरेट बोलवलेलं आहे.
उत्तम जानकर घेतील का निर्णय सकारात्मक
तो त्यांचा प्रश्न आहे, तो निर्णय घ्यायचा, ते विचार करणार आहेत.
घ्यायला पाहिजे?
तुम्ही साहेबांकडे चाललाय, तिकडून त्यांना पण निरोप असेल का, असं काही भेट तिकडं होऊ शकते का?
मला काहीच कल्पना नाही. मला साहेबांच्या ऑफिसमधून निरोप आला, उद्या सकाळी आठ वाजता पोहोचा. मी आठ वाजता.
ओके.
Okay, thank you.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.